नको वाढवू विषय सोडूया, मन मी मारत जाते. अशांतपणाने शांत बसूनी कुणाची शांतता जपते. कुणी बोलत जातो बोलत राहतो कडवे कडवे शब्द. सावरून मी थकले आता, मन झाले निशब्द. नाते जपते असे वाटुनी ऐकून घेते सारे, पण पदरी माझ्या अपमानाचे निराशेचे वारे. कुठली नाती कुठली मैत्री सारे काही खोटे. शब्द जरासा चुकता माझी नजर क्षमा मागते. नात्यांसाठी सारे काही प्राण आंधळा होतो. ओढ कशाची असते जेव्हा अश्रू देखील सुकतो. गहिवर असतो मनात माझ्या, गहिवर असतो मनात माझ्या पुरता तो दडलेला. नाते असते खुशीत कारण अश्रू असे लपलेला. संघर्ष असा की मीही शिकते त्याग कसा रे असतो. संघर्ष असा की मीही शिकते त्याग कसा रे असतो. स्वप्न सोडूनी सत्य जगावे असा चेहरा दिसतो. मागे ठेवून सारे काही, मागे ठेवून सारे काही, पान गळून जाऊ दे. बहर येऊ दे त्यागालाही, बहर येऊ दे त्यागालाही, प्रेम जरा गवसू दे, प्रेम जरा गवसू दे.